तर नमस्कार, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, आपल्या शेतामध्ये काकडी लावलेली आहे आणि याच्यामध्ये बघा थोडंसं पालक पण लावली. आज म्हटलं चला पालक पनीरची भाजी बनवावी, म्हणून मी आता पालक न्यायला आलेली आहे. तर बघा, असं साईडला थोडं थोडंसं मी खोचलेलं भाजीचं बी. तर आता हा एवढा बुचका मी आता असं कापून नेणार आहे सुरीनी आणि पालक पनीरची मैत्रीण भाजी बनवणार आहे. बघा किती छानपैकी आपली शेतातली अगदी ताजी ताजी भाजी आहे. तर चला आता एवढीशीच भाजी बास होणार आहे. तर मस्तपैकी आता आज पालक पनीर बनवू. तर हे बघा मैत्रिणी, स्वच्छ अशी मी पालकची भाजी निवडून घेतलेली आहे आणि जास्त देठ पण ठेवलेले आहे ते, कारण देठामध्ये मैत्रिणी जीवनसत्व जास्त असतं. आणि आता ही मी धुवून घेणार आहे सगळी भाजी. तर छानपैकी अशी दोन पाण्याने धुवून घ्यायची मैत्रिणी आणि मग कट करायची आहे, कारण भाजी कट केल्यानंतर धुवायची नाही आहे, त्यातलं जीवनसत्व मैत्रिणी कमी होतं. तर चला असं एक दोन पाण्याने मी छानपैकी आता ही भाजी धुवून घेते. हे बघा, खळखळून अशी मस्तपैकी धुवून काढायची आहे आणि त्यानंतर आपली भाजी कट करायची मैत्रिणी. आता ही भाजी स्वच्छ अशी धुवून झाली आणि आता मी निथळून कट करून घेणार आहे. माझी आता हे बघा स्वच्छ अशी भाजी धुवून झालेली आहे. आता मी कट करून घेणार आहे मैत्रिणी. आणि आपलं बघा कढईमध्ये इकडं पाणी पण तापाय ठेवलेलं आहे, तर त्या पाण्यामध्ये टाकणार आहे. मी जास्त काय बारीक कट करणार नाही आहे. हे बघा, आपल्याला देठ पण टाकायचे आहे ते, तर स्वच्छ धुतल्यामुळे आता काही हरकत नाही लगेच टाकाय आपल्या कढईमध्ये. तर हे बघा असे तीनच काप घातलेत आणि ही भाजी आता एकदम मस्तपैकी आता शिजून देणार आहे आणि मिक्सरमध्ये फिरून आपल्याला छान असा गरगट्टा बनवायचा आहे. आता एक दोन वाफ येऊन देऊ, थोडंसं झाकण ठेवू मैत्रिणींनो. तर चला झाकण ठेवून देते, एक दोन 5 मिनिट वाफ येऊन देऊ आणि मस्तपैकी आता आपली भाजी शिजन. आपली भाजी शिजते तोपर्यंत मी मैत्रीण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण फोडणीसाठी, हे बघा एवढासा लसूण वाटून घेणार आहे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे. तर चला आता एवढं मी मिक्सरच्या भांड्यात फिरून घेते, आपली भाजी शिजतीये तोपर्यंत.
तर मैत्रिणी, जे काय आपण शेंगदाण्याचं आणि मिरची आणि लसूणचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात वाटलंय मैत्रिणी, ते मी आता काढून घेते. हे बघा, छानपैकी वाटलेलं आहे. एकदम बारीक पण नाही वाटायचं, थोडे थोडे शेंगदाणे मोठेच ठेवायचे आहेत. आणि हे बघा, इकडं आपली भाजी पण मैत्रिणी शिजलेली आहे. आता ती परत मी ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि कारण परत आपण ही भाजी फिरून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मैत्रिणी. तर चला, आता मी सगळी अशी भाजी काढून घेते. तर अशी सगळी भाजी काढून मी वाटून घेणार आहे. हे बघा असं. तर इकडे मैत्रिणी, मी आता कढई तापाय ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1-1.5 वगळे आपण तेल टाकून घेऊ. आता जरा तेल तापून देऊ. मी तुम्हाला दाखवते मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काय आपण भाजीचा वाटण केलं, हा गरगट्टा आपण इथे तयार केलेला आहे. आता आपलं तेलही छानपैकी तापतंय, त्यामध्ये थोडीशी जिरी टाकायची मैत्रिणी. जिरी मस्तपैकी तडतडून देऊ. त्यानंतर थोडासा ठेचलेला लसूण, कारण याआधी आपण वाटणामध्ये लसूण वाटलेला आहे मैत्रिणी. आणि नंतर आपण ते जे काही वाटण केलं होतं ना शेंगदाण्याचं आणि मिरचीचं, ते वाटणही असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे बघा, तर असं 2 मिनटं छान आपण आता हे वाटण परतून देऊ मैत्रिणी. आणि त्यामध्ये आपण जे काही भाजी वाटण केलेलं आहे गरगट्टा, तो मैत्रिणी ॲड करायचा आहे. तर चला, आता थोडंसं परतून देऊया. जे काय मैत्रिणी भाजी शिजताना जे काय आपलं हे बघा, हे पाणी निघलं होतं, तेव्हा कसं हिरवंगार पाणी आहे. तर हे पाणीही टाकून द्यायचं नाही मैत्रिणी, त्याच्यामध्ये जास्त जीवनसत्व असतं. तर तेच पाणी मी आता याच्यामध्ये ॲड केलेलं आहे ह्या भाजीमध्ये. आणि जे काय आपण वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घेऊया. तर चला, छानपैकी उकळी येऊन देऊ. आता यामध्ये मैत्रीण आपल्याला फक्त थोडीशी याचं डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. तर हे बघा, डाळीचं पीठ घेतलं मी. आता थोडंसं पाणी टाकून हे एकजीव करून घेणार आहे, एकत्र खलून घेणार आहे हे पीठ. इकडे मैत्रीण माझं डाळीचं पीठही हे बघा मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्या भाजीलाही छान उकळी आलेले आहे. आता हे पीठ यामध्ये ॲड करून द्यायचं आहे आणि आता आपली भाजी 5 मिनटं शिजू द्यायची. चवीपुरतं आपल्याला 1 चम्मचभर मीठ टाकायचं आहे. तर चला, आता कमीच गॅसवर मी शिजवते आणि यामध्ये आता थोडंसं पनीर कट करून टाकायचं आहे मैत्रिणींनो. तर मस्तपैकी आपली हिरवीगार पालक पनीरची भाजी होणार आहे. तर चला, हे बघा, इकडं मी पनीर पण घेतलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणी, हे पनीर मी अगदी घरगुतीच तयार केलेलं आहे. तर छानपैकी आता मी हे कट करून घेते आणि याचे बारीक बारीक असे छोटे छोटे पीस तयार करून घेणार आहे. आणि हे थोडंसं तेलामधून मी तळून घेणार आहे. हे बघा, असे पीस करून घेते. ते एकदम छान मैत्रिणी पालक पनीरची भाजी लागते, सगळ्यांनी नक्की करून बघा. तर घरच्या घरी पनीर देखील मैत्रिणी तयार केल्यामुळं एकदम अगदी टेस्टी लागते, कारण कुठल्याही प्रकारचं ह्या पनीरमध्ये केमिकल मिक्स नाही मैत्रिणी, मी घरीच तयार केलेलं आहे. तर चला, आता हे तव्यावरती थोडंसं तेल टाकून मी भाजून घेणार आहे हे पनीर.
तर बघा मैत्रिणी, मी तव्यावरती आपलं पनीरही थोडंसं तेलामध्ये परतून घेत आहे आणि इकडे आपल्या भाजीलाही छानपैकी उकळी आलेली आहे. तर चला, आता हे पनीर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, आता आपल्या भाजीमध्ये हे पनीर आता आपण टाकून घेणार आहे. तर हे बघा, आपली मस्तपैकी पालक पनीरची भाजी मैत्रिणी तयार झालेली आहे. छान अशी उकळी बसलेली आहे. तर कुणालाही पालक पनीरच्या भाजीचा गरगट्टा आवडतो मैत्रिणी, सांगा नक्की सगळ्यांनी. तर आपली रेसिपी जर आवडली असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी.